शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैशाली. आज सव्वीस जून, सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात की आपल्या राज्यात पुढच्या चोवीस तासात पाऊस कसा राहील. आत्ता सद्यस्थितीत सक्रिय हवामान प्रणाली पाहिलं तर ओडिशाजवळ वाऱ्याची एक चक्रीय स्थिती तयार झाली आहे आणि त्यातून एक कमी दाबाचा पट्टा, म्हणजे जिथे हवा हलकी झाली आहे असा भाग मध्य प्रदेश आणि आपल्या राज्याच्या सीमेवरून गेला आहे. यामुळे आपल्या राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. आज सकाळी विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांत ढग दाटून आले आहेत. जर आपण उपग्रहातून घेतलेले फोटो पाहिले तर यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पाऊस आणणारे ढग दिसत आहेत. वाशिम आणि बुलढाण्याकडेही मध्यम ते जोरदार पाऊस येईल असे ढग आहेत. नांदेड जिल्ह्याचा जो भाग यवतमाळला लागून आहे तिथेही मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिक जिल्ह्यात खास करून मधल्या भागापासून पश्चिम भागाकडे चांगला पाऊस देणारे ढग दिसत आहेत. बाकी ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, पण सध्या तरी मोठा पाऊस नाही. आता बघूयात पुढच्या चोवीस तासांत कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस पडू शकतो. वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ ह्या जिल्ह्यांमध्ये खूप मोठा म्हणजे मुसळधार पाऊस येऊ शकतो. त्यामुळे ह्या भागातील नागरिकांनी आणि विशेषतः शेतकऱ्यांनी जरा जास्त काळजी घेण्याची गरज आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावचा थोडा उत्तरेकडचा भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा ह्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, पण काही ठिकाणी चांगला जोरदार पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा विचार केला तर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, पालघर ह्या सगळ्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासांत कायम राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र अहमदनगर, ज्याला आता अहिल्यानगर म्हणतात, बीड, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडचा भाग, जालन्याचा दक्षिणेकडचा भाग, लातूर, परभणीचा दक्षिणेकडचा भाग, नांदेडचा दक्षिणेकडचा भाग, सोलापूर तसेच सांगली, सातारा, पुण्याच्या पूर्वेकडच्या भागांमध्ये फार मोठा पाऊस येण्याची शक्यता दिसत नाही. ह्या भागांमध्ये झालंच तर एक दोन ठिकाणी हलक्याशा सरी पडून जाऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपल्या राज्यातील पावसाचा सोप्या भाषेतील अंदाज. हवामानाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोचवत राहू. अधिक माहितीसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आमच्या ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.